शाळेकडे जाऊन आई शाळा काय दिसणं आलंय, दिवाळीच्या सुट्ट्या बी झाल्या, त्याला काय येऊ वाटायला का नाही की शाळेकडे जाऊन येत घरला नका, इथे काय बाहेर दिसणं आले. शाळा ए शाळा शाळा चल की दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या, शाळेत चल.
काय रे भाऊ? नको भाऊ, माझा संडास लागले पीठ वाले.
मला येत का तसं? अरे तुझ्यापासून लहानपणापासून राहिला, तुझं सगळे नाटक माहित आहे, चल गुन्हा शाळा.
खरं संडास लागले रे भाऊ, घरला सांग एवढं.
मला काय करायची, मी बेनकुळ्या सरला म्हणतो त्याने नाटक करायला गावा नको येणार आहे म्हणतो, माझं काय करायचं, येतोस का नाही आता?
नाही भाऊली, पोट दुखाय रे भाऊली.
नाही सांगतो मी, मला काय सांगू का याला का गुन्ह्यानं सांगू काही बी?
येतो येतो, बॅग घेऊन येतो लगेच.
बरं बरं आणा. हा मी बी
माझ्या सकाळी ऋषाली चाबर आहे की गंडवा म्हणलं तर गंडना झाली, आता जावंच लागते शाळा, नसता मग भेटकोय सरली मारते सांगल्यावर. जावा दप्तर घ्या.
सुकाळीच मला गंडवा बघालत, ह्याच्यापासून लहानपणापासून राहता ऋषी माशी मला गंडवणं कोणी समना. सगळे शाळेत चल.
भाऊ खरंच माझं पोट दुखायला, राहू दे राहत भाऊ.
पोट अरे मला शिकू नको रे, तुझं सगळं माहित आहे, पोट बीट उगाच चल गपचिप चल.
बर बर.
ए इकडे शाळा आहे. हा पद्म्या शाळा कुठे गेला? ए सुकाळीच्या थांब सोर्या.
अरे भाऊली जोरात.
खरं का बेनकुळ्या सगळं नाव जर सांगणार आलास तू, नाव आता तुझा दोस्तच नाही, आजपासून आपली दोस्ती कट. तू येणारस का?
ऋषाली उष्ट आहे की समजा कळतेच. याला याला भाऊ, थांब थांब, याला याला.
चल चल गुन्हा चल. मला सगळे माहित आहे तर तुझी नाटकं मला शिकू नको तू.
खरं पोटात दुखाल रे.
पोटात उगा आता लिहावा नाही म्हणून गणिताची वही करू नको तसं.
बाबा आपण साक्षी संग शाळा जाऊता. चला बाबा आता साक्षीच्या घर आलं, साक्षीला घेऊन शाळा जाऊता. साक्षी साक्षी
बोलणार रे पद्मा.
आज शाळा येणार आहेस का?
आज येऊ नये म्हणलं तर.
आज राहता, आज जावता, उद्या राहता.
बरं बरं येते मग.
दप्तर घेऊन चल, शाळा 10 वाजले शाळा भरत्या.
अरे पद्मा, तू गणिताची वही कंप्लीट केलास का रे?
अरे
म्हणजे ध्यानातच नाही.
अरे गणकोय सर आता लई मारतीत केलं. मग माझी वही घे, तू कंप्लीट करून घे.
हो हो, बरं उद्या करतो होय कंप्लीट. शाळा उशीर व्हायला, 10 वाजले.
बरं बरं.
दिन्या राहिले की दिन्या?
चल चल बोल.
चल चल त्याला बोलावलं, चल वरी राहते त्या घरात. चल चल लवकर चल. चल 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 तिच्या चल.
चल चल चल.
आई अरे कवाडे बिवाडे सगळेच लावले, कुठे गेले किती ना का अजून याय नाही काय की कोण्या गावाला गेलं काय की?
बर बर.
बरं जाऊ दे, लगेली फाटाला ये लगे लगे खूप
भाऊ कोणा भिजल कोणी खाली?
अरे भिजना भिजना चल दे.
आईला पाणी हाय, पाणी नव ये वरुषा तर मुतलं तर नाही हो. आईला शाया ऋषा तुमच्या तर मा आईला तुमच्या थांबा तुम्ही.
बापो मामा मामा मी नको, मी कुठं आहे मामा? मामा
हे दोन दे, काय हे? काय हे दोन दे तुला, हे दोन दे, शाळेत जात ना तुला, हे दोन दे.
मामा मामा मला ऐका हो, मला मुस्का झाला हो, मला लगेच
हे मला सांग, हे दोन दे, हे दोन दे.
बघा बघ, मला मुस्का झाला, मुस्का झाला गेला म्हणलं.
वरून मुततोस का तू? अरे, तुझं बघायला का
बाबा मी नको मामा, मामा
तू दोष माहिती ना, तू थांब, तुझ्या घरला येतो संध्याकाळी.
<laughs> No, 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 no.
बघायचं का?
<laughs>
चुकडच्या त्यामुळे मार खाला आता तू कुठं तुझं गट किती दाखवतो माझा इंगा मामा डेंजर.
मामा डेंजर होता रे.
तू मार खाला का त्या मला इतकं म्हणू लागलंय त्या मी येणार नाही आज, जा चालू घरला मी आता.
जाऊ दे, जाऊ दे, काय होईल चल शाळेला. अरे भाऊ मला काला तू काय होता भाऊ भाऊ चल ना तुला चालेल तू काय काय चल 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 चालेल चालेल गुलाबजाम चालेल चल
हा मग जमते मग चालतच काय काय चालतं? हा गुलाबजामुन
चल ये ना तू.
तरी आहे ना तिच्या.
हा
चल चल जाऊन बसू दे थोड्या वेळानं.
अरे मला कोण आले
बसा बसा बसा. अरे इकडे असं बसा, असं
पॉईंट बरे चल मी बसतो आधी. मला मागे बसू दे. नंबर एक खाऊन
नाही.
काय झालं पद्मा?
मला जायला मारले.
पैसे
उलट्याने मारला, ऋषाने मारले सर.
होय.
ए नाही सर, मी मारत नाही सर.
हा असलं का तशा शिकायला असं करायला.
सर मी मारत नाही हो. पण तुला कोण मारलं बे?
तू मारला.
बरं ते सगळं जाऊ द्या.
मी मारला
कालची गणिताची वही कोण कोण आणली?
सर? मी गणिताची वही आहे नाही, निबंध लिहिला.
मग सांग, निबंध वाचून सांग.
निबंध होय.
मी आले. हा बरं निबंध सांग, चल उठ.
मी निबंध सांगायला नाही, लिहून आणला.
हा बरं वाच.
वाचू वाचत कसं ह्याच्यावर आणला निबंध लिहिला.
मग बरोबर वाच चल.
आमच्या घरी एक शेळी होती, 4 पाये 2 शिंग होती.
हा हा
दररोज मी तिला चारा नेत असतो. आमच्या पप्पाला तिला मया करावं.
हा पुढे.
कुठे तिला दूध बी द्यायची लई. आमच्या घरी एक शेळी होती, तिला 4 पाये 2 शिंग आणि मी तिला दररोज नदीला आंघोळ घालायला नेत असतो.
हा बरं तेवढं फेर बरं थोडं.
आमच्या पप्पा तिची लई मया करायची. 1 लिटरच्या जागी 2 लिटर दूध देत असतो मया केल्याने.
हा
आमच्या घरी एक शेळी होती, तिला 4 पाये 2 शिंग होती.
डबल डबल जाय घरात. उद्या येताना बापाला घेऊन ये.
बरं बरं, बघतो बघतो सध्या जातो.
हा उद्या येताना वडिला घेऊन ये, नाही तर शाळेत ये नको.
हो हो बरं बरं.
गणिताची काल शिवाय कोण कोण आले सांगा, हातुरी करा. तू काय आणस होई?
सर मी नव्हते शाळेत का.
तसलं काय सांगायचं नाही. गावभर हिंडायचं, टीव्ही बघायचं, मोबाईल बघायचं, अभ्यास करायचं नाही, काय नाही. हा हे असलं पसलं काय मला काय सांगायचं नाही. उद्या जर वय नसलीस तुला 2 2 3 4 छड्या मारतो बघ. हा उद्या वडला घेऊन ये शाळेत.
बरं सर. हो हो.
उगा कसली नाटकं लावायची, बस खाली.
घंटी वाजली सर, घंटी वाजली.
आणि वही तर चक्कर दे की मग. तुझी वही दाखव. एक लास्टचं गणित कोण लिहून आहे? हा हा हे असलं नाटक लावायचे नाही.
आणतो सर उद्या, उद्या आणतो सर.
त्याचे एक गणित राहिले. चल हात पुढे का चल.
जर एक तर चुकलं
अरे काय तसं नाही, तू हात बाहेर काढ. नाटक लावायला शाळेत येऊन फुकटची खिचडी खायला. हे
किती छान आहे माझ्यासाठी गणिताच्या वहीचा मार खाली.
जाऊ दे, तू पण माझ्या भावासारखाच आहेस ना. काय झालं पद्मा?
इथे जरा दुखलं.
चल चल मग घरला.
नको जाऊ दे.
चल तिकडून.
नको नको
हा पद्मा चल, मला इकडून आपण आता एकदा चालाव की रे इकडून.
नका नका, मग मला जातो एकटा.
चल चल.
नका.
सर मध्ये एक गणित चुकले म्हणून मला ली मारले. पप्पा उद्या बोलून आणतो. पाटलाचा पोरगा मला मारते का? अरे मी शाळेत गळून पडल्या. सांगतो याला उद्या पप्पा बोलून आणतो, याची वाटत लावतो आता. पप्पा तालुक्याला गेलाय, आज तुला एकटाच मारतो मी.
हा, काय करू शाई शाई काय करू
काय नाही सर, नेमान कराल तू.
तुला गणिताला मारला म्हणून असं करतास का? अरे हा थांब.
Sir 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 sir.
अरे मेलो मेलो मेलो, आता फुकाट मी मेलो, राव मेलो मेलो मेलो, आता फुकाट मी मेलो.
तर नमस्कार फॅमिली, तर आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
नमस्कार मित्रांनो.
आमचा व्हिडिओ आजचा तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि असाच पार्ट 2 हवा असेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा,
कमेंट करा, घंटावर सबस्क्राईब करा.
लाईक करा.
मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज आम्हाला सबस्क्राईब करा आणि पुढचा पार्ट जर हवा असेल तर कमेंट करा भरभरून. तर भेटूया अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.
जय जय श्रीराम.